आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वाडीवऱ्हे पोलीस ठाणे हद्दीत सापळा रचून अवैधरित्या एक गावठी कट्टा, दोन जिवंत काडतुसे, धारदार लोखंडी कोयता बाळगणाऱ्या संशयित आरोपीवर अटकेची कारवाई केली आहे. त्याच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला असून इगतपुरी पोलीस ठाण्यातील खंडणीच्या गुन्ह्यात फरार असलेला हा संशयित आरोपी अटक करण्याची कामगिरी एलसीबीच्या पोलीस अंमलदारांनी केली. गोपनीय माहितीवरून वाडीवऱ्हे पोलीस ठाणे हद्दीत घोटी ते सिन्नर रस्त्यावरील SMBT रुग्णालयाजवळ सराईत गुन्हेगार पुरुषोत्तम संजय गिरी उर्फ गग्गा, राहणार नांदगाव सदो, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यास शिताफीने पकडण्यात आले. त्याच्याकडून अवैधरित्या कब्जात बाळगलेली एक गावठी कट्टा, दोन जिवंत काडतुसे, धारदार लोखंडी कोयता मिळून आले. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार परवीन काकड, संतोष दोंदे, योगिता काकड, मयूर कांगणे, नवनाथ शिरोळे, श्री तूप लोंढे यांनी कामगिरी केली. AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.